अकोल्यात शुक्रवारी रात्री अचानक कोसळलेल्या पावसाने उकाड्याने हैराण नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. दिवसभर कडक ऊन असतानाच रात्री झालेल्या या पावसाने वातावरणाचा गारवा निर्माण झाला असून नागरिकांनी सुखाचा श्वास घेतला आहे. अकोल्यात ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यातही पावसाची हजेरी लागली आहे. शुक्रवारी रात्री शहर आणि परिसरात सुमारे अर्धा ते एक तास जोरदार सरी कोसळल्या. दिवसभर कडक ऊन आणि उकाड्याने त्रस्त असलेल्या नागरिकांना या रात्रीच्या पावसाने दिलासा मिळाला. अचानक आलेल्या सरींनी वातावरणात गारवा पसरला असून थंड वाऱ्यामुळे हवामान सुखद बनला आहे. पावसामुळे काही भागात रस्त्यांवर पाण्याचे साचलेले तळे दिसून आले, परंतु कोणत्याही प्रकारची हानी किंवा अडचण झाल्याचे वृत्त नाही. नागरिकांनीही या अनपेक्षित थंडगार पावसाचा आनंद घेतला. विशेष म्हणजे ऑक्टोबर महिना संपत असतानाही अशा प्रकारचा पाऊस कोसळल्याने हवामान विभागाने पुढील 2 दिवस हलक्या सरींची शक्यता व्यक्त केली आहे. दिवसभर कडक ऊन आणि रात्री पावसाचा मिलाफ यामुळे अकोल्याचे हवामान काहीसे अनिश्चित बनले आहे. मात्र नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे, कारण उकाड्याच्या झळांपासून अखेर गारवाच्या या सरींनी दिलासा दिला आहे.